नमस्कार, मी सोनाली, सोनालीज रसोई अँड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा. थोडंसं माझ्या आयुष्या माझ्या ह्या आयुष्याबद्दल मी थोडीशी एक कथा म्हणा, एक संदेश म्हणा तुम्हाला एक सांगत आहे. बाई म्हटलं की बाईचं आयुष्य खूप बेकार, बेकार नाही म्हणता येणार, पण एक वेगळंच आयुष्य बाईचं. एक असा प्रवास म्हणजे तो खूप संघर्षमय असा प्रवास असतो, तो की कठीण असतो, प्रत्येकीला कठीण असतो. कारण की जेव्हा आपण आईवडिलांच्या घरी असतो तेव्हा आपण लहान असतो, पण लहानाचं मोठं कसं होत जातं ते आपल्याला कळत नाही. आणि जेव्हा आपण वयात येतो, जेव्हा आपण आईवडिलांपाशी असतो तेव्हा आपण लहान असतो. आणि जसजसं मोठं होईन तसं आपल्याला आईवडिलांचं, आई आपले आई वडील कसं संसार करता करतात, ते किती टेन्शनमध्ये आहे, ते कसे जगतात ह्याच्याकडे आपलं लक्ष नसतं. आपण फक्त आपलं आयुष्य एन्जॉय करत असतो, खेळणं, हिंडणं, बागडणे, स्वतःचा अभ्यास आणि शिकणे. लहानपणी स्वतःचा दिवस सुद्धा आपल्याला लय मोठा मोठा असं वाटतो, पण लग्न झाल्यानंतर तो दिवस खूप लहान असतो. म्हणजे कसे दिवस येतात आणि कसे जातात कळतच नाही माणसाला. एवढा म्हणजे संघर्षमय प्रवास असतो. आणि हे प्रत्येकीला तर अनुभव, प्रत्येकीला अनुभव असेलच. लग्न झाल्यानंतर एक आयुष्य एक वेगळ्याच वळणावर असतं. एक म्हणजे लग्न झाल्यानंतर जेव्हा एक स्त्री घरामध्ये येते तिथं म्हणजे पूर्ण त्या माणसांना, त्या पूर्ण फॅमिलीतल्या पूर्ण माणसांना सगळ्यांना सांभाळून घेणं, परत स्वतःला पण त्याच्यामध्ये ॲडजस्ट करणं, काय चुका होत असेल तर त्यातनं परत निस्तारून स्वतःमध्ये बदल घडणं हे खूप बाईसाठी कठीण आहे. आणि त्याच्यातून पण ती एक एक परीक्षा देत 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 त्यातनं ती पास होत जाते. तरी पण तरीही म्हणजे जसं जसं पुढं जाईन तिला असं आयुष्य खूप जड वाटतं, जड. कारण की संसार हा खूप मोठा आहे, त्याच्यामध्ये जेवढा अभ्यास करेन तेवढा कमी आहे. खूप खूप अवघड आहे हा संसार. त्याच्यामध्ये जेवढा मी म्हणते ना, आता डबल शब्द घेते, जेवढा अभ्यास करेन तेवढा कमीच आहे. मुलाकडे लक्ष द्यायला लागते, नवऱ्याकडे लक्ष द्यायला लागते, सासूकडे लक्ष द्यायला लागतं, सासऱ्यांकडे, प्रत्येकाला सांभाळून एक एक म्हणजे नाही का संसाराचा गाडा पुढं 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 ओढत न्यायला लागतो. आणि ते पुढं ओढत नेता नेता खड्डे म्हणा, वेगळी वळणं म्हणा येत येत राहतात. त्याच्यामुळे स्त्रीचा कठीण प्रवास असतो. पण प्रत्येक स्त्रीने घरात आल्यानंतर प्रत्येकीला प्रत्येकाला प्रत्येकीला समजून घेतलंच पाहिजे. जावेला म्हणा किंवा दिराला म्हणा, आईला म्हणा, प्रत्येकाला समजून घेऊनच प्रवास, खडतर प्रवास पुढं केलाच पाहिजे. माझ्या लग्नाला आता साधारणतः सतरा वर्ष झाले आहेत आणि माझी मला सासू सासरे नाही आहेत. मला आमचं एकत्र फॅमिली आहे. माझे जाव आहे, दीर आहे आणि मला तीन मुलं आहेत. दी माझ्या जावेला पण दोन मुलं आहेत. आमच्या कुटुंबामध्ये पाच मुलं आणि आम्ही चौघजण असं नऊ जणांचं कुटुंब आहे. तर आम्ही खूप आनंदी आहे. म्हणजे भगवंताच्या या काय म्हणतात कृपेने आमचं घर खूप, आमच्या घरामध्ये सुख शांतता आहे त्याच्या या कृपेने. कारण की त्याची तर कृपा आहेच, भगवंताच्या कृपेशिवाय आपण तर पुढे जाऊ शकत नाही. शेवटी आपले सुद्धा विचार असतात, प्रत्येकाच्या विचारानेच घर पुढे जातं. कारण की जोक नाही आहे, कारण की त्यांच्या लग्नाला आज नऊ ते दहा वर्ष होत आला, आम्ही एकत्रच आहे आणि खूप आनंदी वातावरण आहे. असं आईकडे गेलं तरी असं वाटतं की घरी कधी जाते. घरच्यांची ओढ लागते, जावेची ओढ लागते, मुलांची ओढ लागते, नवऱ्याची ओढ लागते. असं दुसरीकडे राहू वाटत नाही. एवढं घरातलं आनंदीमय वातावरण आहे. ते कशामुळे आनंदी? ते आपल्या विचारांनी, ते माझ्या एकटीच्या विचारांनी नाही, सगळ्यांच्या सगळ्यांच्या विचाराने ते आपलं घर शांत राहू शकतं. हे जे संघर्षमय जे जीवन आहे ते आत्ता दिसतंय की मला मी माझी मी मी कोणाची तरी मुलगी आहे आणि माझी कोणीतरी आई आहे. आत्ता मला ते कळतंय की आपण कोणाची तरी आई आहे, आपण कोणाची तरी, शक्यतो जास्त आई म्हणूनच एक एक शिकाय मिळतंय. कारण की त्या मुलासाठी आपली आई कशी करत होती ते आता एक एक पुस्तक पुस्तकाचं पान उघडलं जातंय. आपली आई आपल्यासाठी काय करत होती आणि आपण काय करतोय ते एक एक पुस्तकाचं जसं पान पलटी होत जातंय तसं आपलं एक आयुष्य पुढं पुढं सरकत जातंय. तर आत्ताच्या पुरतं मी एवढंच सांगते आणि पुढच्या भागामध्ये मला थोडंसं आईचं पण सांगायचं आहे, ते नक्की पुढच्या भागामध्ये मी सांगेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.